Inner Magnet या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण शिकणार आहोत विचारांना कृतीत आणि स्वप्नांना वास्तवात रूपांतरित करणं. आज खूप सुंदर असा टॉपिक घेऊन आलेला आहे. प्रत्येक मुलीचं लग्नानंतर एक स्वप्न असतं, हो, ते म्हणजे आई व्हायचं. हो ना, प्रत्येक मुलीचं ते स्वप्न असतं, पण काही कारणास्तव ते होत नाही आहेत किंवा अशक्य वाटत आहे. पण ही अफर्मेशन अशी आहे जी सायन्सलाही मागे टाकू शकते, कारण सायन्स एका माणसानेच बनवलेला आहे. सायन्समधल्या ज्या काही संकल्पना आहेत, ज्या काही सायंटिफिक गोष्टी आहेत, त्याचा शोध एका माणसानेच लावलेला आहे त्याच्या संकल्पनेनुसार. त्याचबरोबर जर आपण ही अफर्मेशन जर तुम्ही केला तर तुम्हाला प्रेग्नन्सीच्या गुड न्यूज 100% येतील. या गोष्टी मी खूप जणांना शेअर केलेल्या होत्या, खूप चांगले त्यांच्याकडून अनुभव भेटले. या अफर्मेशनमुळे त्यांना खूप चांगली न्यूज भेटली, गुड न्यूज भेटली आणि त्या खरंच आज खूप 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 खुश आहेत. चला तरी अफर्मेशन करूयात. डोळे बंद करून घ्या, एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा, एक दीर्घ श्वास घ्या.
Dear pregnancy, I am extremely sorry. मला माफ कर. मी ज्या काही चुका केलेल्या आहेत, ज्या काही बाबतीत मी चुकले आहे, त्या सगळ्या गोष्टींसाठी मला माफ कर. मी मनापासून सॉरी म्हणत आहे. Please please forgive me. आणि thank you so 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 much. आज मी खूप जास्त खुश आहे. हो, मी आज खूप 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 जास्त खुश आहे. मला आज मी प्रेग्नेंट असल्याची न्यूज भेटली. हो, मी प्रेग्नेंट आहे. हो हो हो, मी प्रेग्नेंट आहे. Thank you so much universe, thank you so much my pregnancy, thanks a lot. ह्या गोष्टीची मी इतके वर्ष वाट बघत होते, ज्या गोष्टीतून मी सफर केलं, ज्या दुःख, ज्या वेदना मी सहन केल्या, ज्या लोकांच्या गोष्टी होत्या त्या मी सहन केल्या, पण आज मला ही न्यूज समजल्यावर इतका आनंद झाला आहे ना, मी शब्दात मांडू शकत नाही. Thank you, thank you, thank you, thank you so much my pregnancy. Thanks lot. I can't express my feelings because एक आई होणं हे जगातलं सगळ्यात सगळ्यात भारी आनंद आहे.
प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं की तिला आई बनायचं आहे. माझं पण होतं, पण काही गोष्टी होत्या ज्यामुळे इतका लेट झाला. पण ही प्रेग्नन्सीची न्यूज माझ्या आयुष्यात येऊन मला इतका आनंद दिलेली आहे ना, मी एक्सप्लेन नाही करू शकत. Thank you so much my pregnancy, thanks a lot. Love you, love you, love you so much. माझं खूप जास्त प्रेम आहे. Thank you so much. मी खूप जास्त खुश आहे. हो हो, मी pregnant. Yes, I am pregnant. हो, सगळ्यांना आनंदाने सांगेन की हो, ऐकलत ना, मी प्रेग्नेंट आहे. Thank you, thank you, thank you so much my pregnancy. Thanks a lot. तुझं माझ्या आयुष्यात येणं खूप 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 महत्त्वाचं होतं, कारण मी माझा विचार करणं सोडून दिलेलं, जीवनातला आनंद विसरून गेले होते. पण या न्यूजने माझ्या चेहऱ्यावरती, माझ्या मनामध्ये एक उभारी आणली, एक पाकळी फुलवली. ती होती आनंदाची. हो, मी आनंदी राहू शकते, माझ्या आयुष्यामध्ये आनंद येऊ शकतो, याच्यावर मला विश्वास झाला. मी खूप जास्त खुश आहे. Thank you my pregnancy, thanks a lot. Dear pregnancy, I am extremely sorry. मी सगळे होप सोडून दिलेले. खूप लोकांनी मला खूप वाईट वाईट बोललं, खूप गोष्टींमध्ये मी चुका केल्या, लोकांच्या निगेटिव्हिटीवर मी विश्वास ठेवला, मी कधी प्रेग्नेंट होऊ शकत नाही असं ठरवलं. हे मी खूप मोठी चूक केलेली. या चुकीसाठी मला प्लीज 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 माफ कर. मी ज्या काही चुका केलेल्या आहेत त्यासाठी प्लीज मला माफ कर. Dear pregnancy, I am extremely sorry. तू माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद आहेस. हो, एक आई होणं, मी आई आहे हे फील करणंच खूप वेगळं आहे. मी ते एक्सप्रेस नाही करू शकत, पण मी ते फील करू शकते. आणि हो, आज मी pregnant. Thank you, thank you universe, thank you God, thank you my pregnancy news, everyone, thanks a lot. मी खूप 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 जास्त खुश आहे. ही न्यूज तुला सांगताना माझ्या डोळ्यातून अश्रू थांबत नाही आहे. चेहऱ्यावरती एक आनंद आहे, मनामध्ये एक कुतूहल आहे आणि खूप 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 भारी फील होत आहे. Thank you, thank you, thank you so much.
Thanks a lot, dear pregnancy. You are everything for me. एक बाळ असणं, त्या बाळासोबत खेळणं, त्याचं सगळं करणं, एक आई म्हणून हाक कानावर पडणं आणि हो, मी पण एकाची आई आहे हे अभिमानानं सांगणं, याच्या पलीकडचा आनंद काहीच नाही, काहीच काहीच नाही आहे. खूप लोकांनी खूप घाणेरड्या मला टॉन्ट मारले, खूप चुकीचं बोललं माझ्याबद्दल. सगळं डिप्रेस झालेले मी की नाही, माझ्या आयुष्यात आनंद येऊ शकत नाही. हा निगेटिव्ह विचार करत मी बसले होते, स्वतः खचून गेले होते. त्यासाठी खूप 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 सॉरी. मला प्लीज माफ कर, मी तुझ्याबद्दल निगेटिव्ह विचार केला. प्लीज प्लीज मला माफ कर. Dear pregnancy, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you. Dear pregnancy, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you. My dear pregnancy, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you. My dear pregnancy, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you. My dear pregnancy, I am extremely sorry. Please forgive me. And thank you, my news. Thank you, my pregnancy news. And welcome, my baby. I'm so much happy. Yes, I'm so much happy. Your mama is so much happy. मी खरंच खूप खुश आहे माझ्या बाळासाठी. यस, छोटंसं बाळ माझ्याकडे येणार आहे. <laughs> I feel it. Me feel करते की हो, माझं बाळ आहे माझ्यासोबत. Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much pregnancy. Thanks a lot यार. Love you, love you, love you, love you, love you, my pregnancy news. I'm so much happy. Yes, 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 yes. I'm so much happy. Thank you, thank you, thank you. I love you, love you, my pregnancy news. Love you, my baby. Thank you so, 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 so much. Thanks a lot, my pregnancy news. Thank you, thank you, thank you, thank you, thank you so, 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 so much. Love you, pregnancy. Love you. You are everything for me. You are my happiness. You are everything for me. Yes, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
तू मला माझा आनंद परत दिलेला आहेस. तू मला एक जगण्याची उभारी दिलेली आहेस. मी जगू शकते, मी आनंदी राहू शकते, हे मला तू आज सांगितलेलं आहेस. Thank you, thank you so much. माझ्या आयुष्यात येण्यासाठी मी खूप थँकफुल आहे. Thank you my dear pregnancy. Thanks a lot. Again, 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 again thank you, thank you, thank you, thank you, thank you. Love you my pregnancy. Love you so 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 much. Thanks a lot. Love you, love you, love you and thank you.
हळुवारपणे आपले डोळे उघडून घ्या. कसं वाटत आहे? छान वाटत आहे ना? थोडंसं पॉझिटिव्ह फील होत असेल, कारण खूप जणांच्या चुकीच्या निगेटिव्ह गोष्टी ऐकून तुम्ही खरंच खूप डिप्रेस झालेला आहात. विचारच करत नाही आहेत की हो मी आई होऊ शकते. पण हो, तुम्ही आई होऊ शकता. ही कोणती अंधश्रद्धा नाही आहे, काहीच नाही. पण एकदा या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि विश्वासाने ही अफर्मेशन करा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल, नक्कीच भेटेल. फक्त विश्वास ठेवा. एकदा ही गोष्ट करून बघा. खूप साऱ्या गोष्टी तुम्ही केलेल्या असतील, पण एकदा ही गोष्ट करा. ही अफर्मेशन कधी ऐकावी असा तुमचा प्रश्न असेल, तुम्ही दिवसातून कधीही कितीही वेळा ही अफर्मेशन ऐकू शकता. जास्तीत जास्त ऐका, थँकफुल राहा, फील करा, कॉन्फिडंट व्हा आणि विश्वास ठेवा. खूप लवकर तुम्हाला न्यूज येईल आणि तुम्ही खरंच खूप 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 खुश आहात तुमच्या लाईफमध्ये. विश्वास ठेवा, तुम्हाला हवं तसं तुमच्या लाईफमध्ये घडत आहात. आणि हो, तुम्ही आई होऊ शकता आणि कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही आई होणार आहात. Thank you so much. माझ्या चॅनलवर व्हिजिट केला, इतका सुंदर व्हिडिओ तुम्ही पाहिलात. आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Thanks a lot.